मित्रांनो नमस्कार. ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. दुपारचे मित्रांनो 1:30 वाजलेले आहेत आणि आपण फिशिंगसाठी आलेलो आहोत. ऊन आहे आणि मी डार्क कलरचं टी शर्ट घातलं, त्याच्यामुळे ऊन जरा अजून मला जास्त जाणवत आहे. हवा आहे, हवेचा जो वेग आहे तो 15 ते 30 किलोमीटर दाखवतोय, म्हणजे ह्याच्यापेक्षा हवा अजून जास्त वेगात सुटेल. समोर लाटा पण खूप लांब ज्या दिसत आहेत त्या पण जोरात येत आहेत, लांब आहेत त्या, म्हणजे थोडक्यात कंडिशन रफ आहे. ही अजून रफ व्हायच्या आधी आपल्याला फिशिंग चालू करायची आहे आणि काय टार्गेट होते ते बघायचं आहे, बघू. मित्रांनो, बेट्स म्हणून ही झिंगा वापरायची आहे आणि मीडियम साईज हुक लावला आहे मी, कारण पाण्याची लेवल थोडी कमी आहे, त्याच्यामुळे हुक पण मीडियम साईज लावला आहे आणि हे बेट्स पण थोडं लहान आहे. पाण्याची लेवल वाढल्यानंतर हुक आपण बदली करू आणि बेट्स पण मोठं लावू, मोठी झिंगा लावू. इथे खरवट मिळू शकतात या पाण्यामध्ये, रेड स्नॅपर पण मिळू शकतात सगळ्यांना. थोडं लांब पडलं पाहिजे, जवळ पडलं आहे. सांभाळून मारावं लागतं कारण अडकण्याचे इथे जास्त चान्सेस आहेत. आणि मगाशी मी बोललो हवा, हे बघा ही लाट लो टाईड आहे आता, तरी पण ही लाट तुटते आहे, म्हणजे लाटा येत आहेत. पाणी भरल्यानंतर ह्या अजून वाढणार आणि फिशिंगसाठी थोडं अडचणीचं ठरणार ते आपल्याला.
थोडंसं मागच्या बाजूला कास्ट करावं लागेल. येस, बघूया बघूया बघूया. ह्या दगडाच्या बाजूला मारून बघूया. येस, परफेक्ट कास्ट झाली आहे. ओहो मित्रांनो, लाईनवर कोणतरी आहे. येस, सेम जागेवर कास्ट करूया. येस, थोडं मागे पडलं, थोडं पुढे पडलं पाहिजे होतं. ठीक आहे. हवेमुळे मित्रांनो हवा जोरात आहे, त्याच्यामुळे काढून मारू काय परत. लाईन पण तुम्ही बघाल तर हवेने अशी सरकते त्या बाजूला, झोल मारते. मला वाटतं काढून मारूया परत. येस, मित्रांनो मासा लागलाय आपल्याला आणि हा बहुतेक खरवट असणार. येस, नाही, हा कोण आहे? जबरदस्त मित्रांनो, रेड स्नॅपर आहे आणि छोटी साईज आहे. सोडूया आपण.
पण हा प्रेमाने का मगाशी खात होता, काय दुसरा मासा होता तो? कारण रेड स्नॅपर एका झटक्यामध्ये बेट्स घेऊन जातो. जबरदस्त जबरदस्त. ओहो, जबरदस्त. मित्रांनो, टाकल्यापासून म्हणजे सुरुवात केल्यापासून बाईट आहे इथे. आता पण खाल्लं होतं, खाऊन गेला काय. मित्रांनो, आपलं बेट्स जे आहे ती पॉन्टमधली जी कोलमी असते सफेद, ती आहे, मार्केटमध्ये मिळते ती. आणि आज गुरुवार आहे, मला बाकी काही बेट्स मिळालं नाही, म्हणजे कोलमी दुसरी मिळाली नाही, म्हणून मी ती आणली आहे. आणि हिचा प्रॉब्लेम आहे की ही लगेच गळते, म्हणजे टाकल्यावर माशाने टोच मारल्यावर त्याच्या साली पटकन निघतात. आता पण टाकल्या टाकल्या माशाने 2-3 वेळा बाईट दिला त्याला. हे बघा, ही साल निघाली आणि बेट्स कुडूक. येस मित्रांनो, हा छोटा गरंगाटा वगैरे नाही आहे आणि हा हुशार मासा आहे. तो ते बेट्सच्या हुकमधून काढायचा प्रयत्न करतोय तो. हो, जबरदस्त जबरदस्त. हे बघा, बघूया हा कुठला मासा आहे ते बघूया. बेट्स मोठं लावून पण उपयोग नाही, कारण आहे त्यालाच तो तोंडात घेत नाही आहे. हुक लहान करण्यात काय अर्थ नाही, कारण मोठे मासे पण आपल्याला टार्गेट इथे करायचे आहेत.
येस येस येस, बघूया बघूया, स्ट्राईक देता येतो काय बघूया. ओ हो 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 हो, उचल रे. कोण आहे हा? कोण आहे हा हुशार मासा जो आपल्याशी खेळतोय? अचानक बाईट मित्रांनो बंद आला. खूप चांगला बाईट होता इथे आलो तेव्हा, आणि लागेल काहीतरी, बघूया. एक मासा तर आपल्याला लागला आहे आणि चांगल्या साईजचं काहीतरी लागायला पाहिजे. अपेक्षा आहेत त्या नेहमीच असतात, बघू. मित्रांनो हा रवी आहे, माझ्या व्हिडिओमध्ये अधूनमधून कधीतरी असतो तो, हौशी कलाकार आहे आणि रिसॉर्ट बुक करायला जायचं आहे इथे मनोरीला, म्हणून तो आला आहे. खाल्ला ए तुमच्या आईचा गो. लहान एकदम कोण काहीतरी आहे रे ना, ते एवढं आहे ना,
एवढ्या टायमात मोठा असतो.
आणि सोलून लावलं आहे आपण, त्याच्यामुळे खेकडा असणार, खेकडा. मारून देव, मारशील?
मारा.
आईला तुझी बॅग जाणार उडून यार, आता एक
ते बॅग घेऊन बॅग ठेवा ना ती.
हलकी बॅग आहे, एवढी हवा फास्ट आहे, बॅगा उडून चाललेत.
अरे तर लय चालेल जेंटलमॅन. काय नाही बोलतो तुला.
नाही मला नाही हवा.
हुक बारीक लावा ना तर. आजच्या गावात मित्रांनो मासा लागलाय जाता जाता. आता निघणार होतो मी आणि चांगली साईज आहे. ड्रॅग ॲक्च्युली मी आईच्या गावात स्टिंगरे. <laughs> ओहो लफडा आहे रे हिला. आता खोये कसं करणार? हुक कापून सोडावं लागेल हिला.
बाहेर घर हे बघा दादा, काय तुम्ही बोलता याला दादा, लावा याला फोन दादा.
बारीक बारीक लावावं लागेल.
हे बघा दादा, हे बघा, हे बघा. याला बघा कसं झपका देतोय. छोटा लावायला खाता तर पाखड म्हणतात ना त्याला.
हां पाखट खातो ती. होय रे, मासा लागलाय काय? नाही.
जोरात झपके मारतो तो.
हां पकड, 2 मिनटं पकड. काढ त्याला, काढ. आपण बारीक हुक लागा. मित्रांनो हिच्या शेपटीपासून सांभाळावं लागेल आणि ही जर फडफडली नाही. थांब रे, सोडतो तुला मी, 2 मिनटं थांब. नाही रे, हो कसा हे झाला आहे ना.
खूप मोठं आहे
यस यस, नशीब नशीब नशीब.
असं.
नाही का आता सोडूया.
नाही, पहिलं हातावर उलटी करा ना तुम्ही.
नाही नको, ते डेंजर आहे ते. अरे ही ए चाल तिकडे.
सोडायचं
हां सोडायचं. मित्रांनो रिलीज करूया हिला.
घेऊन जाऊ ना घरी. ये चल ये.
थोडीशी हिंमत वाढली आहे माझी. ह्याच्यापूर्वी मी हात पण लावत नव्हतो. येस, ते येते.
हुक निघाला नशीब. हां के काढ ते काढ रवी काढ, त्याला बारीक हुक लाव्या. मित्रांनो जाता जाता निघतच होतो आणि मासा लागला, माहीत नाही पडला, बसून होता तो बराच वेळ. रॉड इथे लावून ठेवला होता मी आणि हुक निघाला. निघाला म्हणजे थोडी डेअरिंग केली मी, नाहीतर याच्यापूर्वी हुक कापून सोडले आहेत मी. येस, परत आहे लाईनवर कोणतरी. मित्रांनो लाईनवर कोणतरी आहे. बाईट परत मिळायला सुरुवात झाली. मला वाटलं मोठं काहीतरी लागलं एकदम, तांबूशी वगैरे. ठीक आहे, दोन मासे लागले आज. आणि बघ परत थोडा वेळ थांबायची, आता हुक्की आली आहे. मित्रांनो परत मासा लागला आणि आपण स्टिंगरे आहे काय? हा हिला गेला यार, शट, इथपर्यंत येऊन गेला यार. काय रे बाबा, मासा आहे का काय? एवढा हळू ओढतोयस. स्टिंगरेच आहे रे हे, थंड पाणी आहे त्याच्यामुळे चढल्यात वाटतं. आईला हे आता खोलायची लफडी हिला. शट,
उलटे मारू.
हे लफडा झाला, दुसरा कोणतरी पाहिजे होता. नाही नाही, हा हुक जवळच आहे. ही थोडी मोठी साईज आहे. आई शपथ, भीती वाटते रे. रवी जरा ती कैची घे ना, कैची. त्या आईला थांब रे, तुला सोडतो.
हां, त्याच्यामध्ये नाही ना, ते ठेव नाही, तेवढाच आहे ना तर ते. ए थांब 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 रे, थांब थांब रे. यस मित्रांनो, हिला पण आपल्याला रिलीज करता येईल. निघाला हुक, निघाला हुक, निघाला. सोडूया ना?
हा सोडूया ना, ते घेऊन जा ना तुम्ही.
मी नाही नेणार.
थांबा, पहिले हे काढू.
जबरदस्त. मगाशी पण मला लागली ना दुसरी, ती हेच असणार बहुतेक. या वर चढलं आहे ते, आता रिलीज करूया. ती पाण्याच्या दिशेनेच चालली आहे.
आलं पाणी करायला.
थोड्या वेळाने ना अजून भरतं आहे ना पाणी, अजून आलं की जाईल. जाऊ दे, वाट बघत नको बसूया.
घेऊन जा तुम्ही. मोठी आहे, बरीच आहे, मोठी साईज आहे.
खरं तर मगाशी निघणार होतो मी, पण थांबल्यानंतर एक स्टिंगरे लागली मला आणि नंतर दुसरी जी त्याला लागली ती चांगल्या साईजची होती, मोठी होती, म्हणून आम्ही थांबलो आहे. आता परत बघू अजून दुसरा कुठला मासा लागतो काय बघू. एक स्टिंगरे नाही, सॉरी, दोन स्टिंगरे आणि आल्या आल्या पकडलेला आपण रेड स्नॅपर तांबूशी. मगासपासून हा आपल्या बरोबर फिरतोय. आपला बिस्किटं घालूया आणि हळूहळू आपण आता पॅकअपच्या मागे लागूया. मित्रांनो, परत मासा लागला आहे आणि आपण तोच आहे, स्टिंगरे आहे. मला वाटतं आपण थांबलेलो बरं आहे, कारण हे स्टिंगरे लागत राहणार. आणि दोन सोडले आपण, जमले आपल्याला सोडायला. आता ह्याला सोडता येतं का ते बघूया. हा काहीतरी वेगळा दिसतोय. आईच्या गावात हा गोदीर आहे. अरे रे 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 रे, ह्याने हुक गिळला. हे बघायला लागलं तर ह्याला सोडायचा कसा?
गोबरा ना काय?
गोबरा नाही तो, तो स्टोन फिश आहे तो. नाही रे, हा मरणार. निघूया निघूया करून तिकडे जाऊ आपण. काय रे रवी, थोडासा परत ह्या बाजूला आलो आहे मी. इकडे काय वेगळं मिळतं काय बघायला. बाईट आहे. Yes yes. मित्रांनो, इथे आलो पण मासा लागला आपल्याला. अरे हा खरवट आहे. <laughs> हा बघ, अरे मगासपासून कसला ओढत होता तो. हुशार झाले आता हे, डायरेक्ट आता तोंडात घेत नाहीत. बॅटरी संपत आली आपली कॅमेऱ्याची. मित्रांनो, ह्याला पण रिलीज करूया आपण. बॅटरी संपत आली आहे, सेकंद उरलेत, सेकंद. दुसरा कॅमेरा किंवा मोबाईलमध्ये शूट करावं लागेल. मासा लागला आहे परत. आईला हा कोण आहे? अच्छा गावात हा घर. मित्रांनो, शेवटचं एक बेस्ट उरलं होतं, त्याच्यावर काय लागलं ते बघा. गाडी पॅकअप करूया आता, काळोख झाला.